यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षांचा निकाल यावर्षी लवकर लागणार आहे, तर ती तारीख काय असेल तर ही अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, इयत्ता दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने 2025 हे वर्ष वेगळं आहे. कारण काय आहे की यावर्षी इयत्ता दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा लवकर होणार आहेत, म्हणजे जवळपास 15 ते 20 दिवस अगोदर होणार. दरवर्षी जर आपण बघितलं तर इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा मार्च महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात सुरू होते, तर बारावीची बोर्डाची परीक्षा फेब्रुवारी महिन्यातल्या शेवटच्या आठवड्यामध्ये सुरू होते. परंतु यावर्षी इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा 21 फेब्रुवारी तर इयत्ता बारावीची बोर्डाची परीक्षा 11 फेब्रुवारीला सुरू होणार आहे. आणि त्याचबरोबर CCTV कॅमेरे बंधनकारक असणार आहे, कॉपीमुक्त परीक्षेसाठी वेगवेगळ्या प्रकारची अभियानं आणि वेगवेगळ्या प्रकारची पावले बोर्डाकडून उचलली जात आहेत. तर या अनुषंगाने इयत्ता दहावीचा जो निकाल सुद्धा आहे यावर्षी लवकर लागणार आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी असं सांगितलेलं आहे की इयत्ता दहावी आणि बारावीची परीक्षा यावर्षी लवकर झाली, त्यामुळे पेपर सुद्धा लवकर तपासण्याचे काम सुरू होणार आहे. आणि त्याचबरोबर इयत्ता दहावी आणि बारावीचा जो काही निकाल आहे तो 15 मे पर्यंत लावण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे 15 मे पर्यंत इयत्ता दहावी आणि बारावीचा जो निकाल आहे तो लागेल आणि तिथून पुढची जी काही ॲडमिशन प्रक्रिया आहे, जी ॲडमिशन प्रोसेस आहे ती लवकर सुरू होईल. त्यामुळे इयत्ता अकरावीचे वर्ग यावर्षी खूप लवकर सुरू होतील, कारण निकाल जो आहे तो लवकर लागणार आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद. बाय.